सुगड पूजन म्हणजे काय? जे शेतामध्ये पीक निघतात ते पीक घटांमध्ये किंवा बोडकीमध्ये, ज्याला आपण सुगड म्हणतो किंवा खण म्हणतो, त्यामध्ये भरून ज्याची पूजा केली जाते त्याला सुगड पूजा असे म्हटले जाते. काही ठिकाणी याला खण म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुगड पूजन किंवा खणाची पूजा योग्य पद्धतीने आणि पारंपरिक सोप्या पद्धतीने कशी करायची ही सांगणार आहे. त्याबरोबरच ही पूजा कधी करायची, भोगीला की संक्रांतीला, एकूण किती खण आपल्याला आणायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहे, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. सुगड म्हणजे मातीच्या खण खण असतात, लहान लहान बोडकी, याला खण म्हणतात. संक्रांतीमध्ये हे खण तुम्हाला बाजारात सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबडे असे खण सुगडी मिळतात. आपल्याला भोगीच्या दिवशी खरेदी करायची आहे. जर तुम्हाला वेळ नाही जमलं ख भोगीच्या दिवशी खरेदी करायला, तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी पण सकाळी खरेदी करू शकता. जेव्हा आपल्याला सुगडी खरेदी करायला जायची असते तेव्हा आपल्याला आपल्याबरोबर हळदी कुंकू व तिळगुळ घेऊन जायचे आहे. हे सुगडी खरेदी करत असताना आपल्याला व्यवस्थितरित्या ते बघून घ्यायचे आहे, कारण की त्याचे टोके वगैरे निघालेले आहेत. असं सर्व व्यवस्थित बघून आपल्याला चांगली ही सुगडी निवडून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यामध्ये तिळगुळ टाकून आपल्याला विधिवत पूजा करून आपल्याला सं घेऊन घेऊन ते घरी यायचं आहे. नंतर प्रत्येक संक्रांतीला आपण नवीन व कोरा खण पूजेसाठी वापरतो, त्यामुळे आपल्याला दरवर्षी संक्रांतीला नवीन खण किंवा सुगडी नवीन घ्यायची असते. संक्रांतीच्या दिवशी सु स सुगड्यांची किंवा खणांची पूजा आपल्याला करायची असते, त्यामुळे त्याला आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. काही लोक धुवत नाहीत, काही लोक धुतात. जशी तुमच्याकडे पद्धत आहे तशी तुम्ही करा. सकाळी लवकर उठून सूर्य देवताची पूजा करून घ्यायची आहे. सूर्याला जल द्यायचं आहे. देवाची पूजा करून घ्यायची आहे. देवापाशी जागा असेल तर देवापाशी पूजा मांडू शकता, नसेल तर दुसरीकडे चौरंग किंवा पाटा मांडून पूजा करू शकता. ही पूजा सकाळी लवकर करायची असते. पाटावरती नवा कोरा वस्त्र अंथरून त्या सर्वात आधी आपल्याला दे दिवा लावून घ्यायचा आहे. देवा दिवाला हळद कुंकू देव दिव्याला हळद कुंकू लावून दिव्याचे हळद कुंकू लावून फूल वाहून पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पण पूजा करायची आहे. आपण कुठलीही पूजा करत असताना आपण गणपतीची पूजा अगोदर करत असतो, म्हणून गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू व फूल वाहून पूजा करून घ्यायचं आहे. नंतर नंतर जी सुगडी आपण धुवून ठेवलेली आहे त्यांना हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जितके स्त्री असतील ते प्रत्येक स्त्रीचे पाच खणं आपल्याला घ्यायचे आहेत. तर आपल्या इथे एक स्त्री असेल तर तिचे पाच, तर घरामध्ये जेवढ्या स्त्री असतील प्रत्येक स्त्रीचे सवासणीचे पाच पाच खणं आपल्याला पूजेसाठी घ्यायचे आहेत. ही पूजा खूप सोपी आहे आणि सुगडी ही पाटावरती ठेवायची आहेत. संक्रांतीच्या सणामध्ये तिळाला खूप महत्त्व आहे, म्हणून सुगड्यांमध्ये आपण सर्वात आधी तीळ घालायचे आहे. नंतर थोडे तांदूळ तांदूळ टाकायचे आहेत. फळं व भाज्या, सर्व फळं व भाज्या, त्यामध्ये बोर, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, शेंग वटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, हरभऱ्याचे ओले डहाळे हे सर्व घ्यायचं आहे. याला वाण असे म्हणतात आणि हे सर्व वाण आपल्याला सुगड्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे सर्व सुगड्यांमध्ये एक एक वाण आपल्याला घालून ते योग्य पद्धतीने भरून घ्यायचे आहेत सर्व सुगडी. नंतर आपल्याला त्या सुगड्यांना हळदी कुंकू लावून त्यावरती एक ब्लाऊज पीस झापायचे आहे. तुमच्या इकडं जी पद्धत आहे ती करा, तुमच्या इकडं असेल तर तुम्ही ब्लाऊज पीस झापा, नसेल तर नका. खूप साध्या व सोप्या पद्धतीने ही पूजा संपूर्ण झालेली आहे. जे आपण वाण तयार केलेलं आहे गाजर व ऊसाचे तुकडे, ते थोडं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला करायचं आहे, कारण आपण त्याच वाणाने आपण देवघरामध्ये देवांना ओसणार आहोत. नंतर आपल्याला तुळशीला पण ओसून घ्यायचं आहे. नंतर आपल्याजवळ मंदिर असेल तर मंदिर, शक्यतो विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आईसाहेब म्हणजेच रुक्माई मातेला आईसाहेब म्हणले जाते आणि आईला ओसले जाते, विठ्ठल रुक्माईंना ओसले जाते, त्यासाठी हे वाण लागतात. आणि नंतर त्याच वाणा वाणाच्या सुवासिनींना ओट्या भरल्या जातात. जे तुम्ही हळदी कुंकाला वाण आणणार असाल ते वाण द्यायचं आहे आणि ह्या ओ वाणाने सर्व सुवासिनींच्या ओट्या भरून गेले घेतले जाते. देवी ही पिवळ्या वस्त्रावर आले असल्यामुळे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र धारण करायचे नाही आहेत. पौष महिन्यामधला हा पहिला सण आहे जो मकर संक्रांती आहे आणि हा रथ मकर संक्रांतीपासून रथसं रथसप्तमीपर्यंत सुवासिनींचा सण आहे आणि तो हळदी कुंकू खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केलेली जाते. आपण वाण देऊन स्त्रियांना हळदी कुंकू लावून व मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवून खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा सण साजरा केलेला जातो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हटले जाते.
मी प्रणिता घुगे विशेष पूजा चॅनलवरती आपला सर्वांचं स्वागत आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवारांकडून सर्वांकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच धार्मिक व्हिडिओमध्ये नंतर आणखी भेटू. धन्यवाद.